श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत ही मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण जाणून घेऊया जुलै महिन्याचे राशी भविष्य. मेष रास, महिलांनी आपली प्रकृती सांभाळावी. उष्णतेचे विकार बळवणार नाहीत याची काळजी घ्यावी. या महिन्यात आर्थिक कोंडी करणारे ग्रहमान आहे. आर्थिक ताळमेळ बसणार नाही, त्यामुळे मानसिक ताणात वाढ होईल. मनाविरुद्ध प्रवास करावा लागण्याची शक्यता आहे. नातेसंबंधातील व्यक्तींचे सहकार्य लाभेल. वृषभ रास, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचे योग आहे. अनुकूल ग्रहमान आहे. या महिन्यात लाभाचे प्रमाण उत्तम राहणार आहे. घर खरेदीचे योग आहेत. संतती संदर्भात चांगल्या वार्ता येतील. विवाह इच्छुकांचे विवाह ठरतील. महिलांना उत्तम कौटुंबिक सौख्याचा लाभ होणार आहे. मिथुन रास, सरकारी नोकरीत असणाऱ्यांना बहुमान मिळण्याचे योग आहेत. विद्यार्थ्यांनी प्रकृतीची काळजी घ्यावी. अतिजागरण टाळावे. महिलांना पितृचिंता वाटेल. बहीण भावंडांशी वादविवाद होण्याची शक्यता आहे. कोर्ट कचेरीच्या कामांबाबत फारसे अनुकूल ग्रहमान नाही, तेव्हा संयम ठेवावा. कायद्याच्या कचाट्यात अडकू नका, त्यामुळे नुकसानीची शक्यता आहे. आहारावर नियंत्रण ठेवावे, अन्यथा पोटाच्या तक्रारी सुरू होऊन तुम्ही त्रस्त व्हाल. कर्क रास, संसर्गजन्य आजारांपासून जपावे. विद्यार्थ्यांनी बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. बोलण्यामुळे जसा लाभ होतो तसा तोटाही होतो हा अनुभव येईल. नोकरी व्यवसायात आर्थिक लाभाचे प्रमाण चांगले राहील. वरिष्ठ लोकांची मर्जी राखाल, मात्र प्रकृती सांभाळावी. महिलांनी आपल्या कुटुंबापलीकडे जाऊन सामाजिक कार्य करावे. सिंहरास, वैवाहिक जीवनात अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. निसर्गाकडून विरोध राहील. अग्नी, जल यांपासून जपावे. एखादे जुने कर्ज प्रकरण डोके वर काढेल. संततीच्या प्रगतीविषयी चिंता वाटेल. नोकरी व्यवसायात विरोधकांच्या कारवायांमुळे आपण त्रस्त व्हाल. महिलांनी कौटुंबिक पातळीवर सामंजस्य ठेवावे. आपल्या वागण्यावरून गैरसमज होणार नाहीत याची खबरदारी घ्यावी. कन्या रास, मानसिक समाधानाचा अनुभव या महिन्यात येणार आहे. देवी प्रचिती येईल. वैवाहिक जोडीदाराशी उत्तम सुसंवाद होईल. नवीन नोकरीच्या संधी चालून येतील. कामानिमित्त परदेशगमनाचे योग आहेत. विद्यार्थ्यांनी कठोर मेहनत घ्यावी. महिलांना खरेदीचे, मौजमजेचे योग आहेत. आईसाठी वेळ काढा. वृद्धांना अकारण मानसिक असुरक्षितता जाणवण्याची शक्यता आहे. आपल्याला हळूहळू प्रगतीकडे नेणारा महिना आहे. तूळ रास. विद्यार्थ्यांनी मोहापासून दूर राहावे. एकूणच या महिन्यात मनासारख्या घटना घडण्याची शक्यता कमी आहे. थोडासा संयम ठेवावा. दुर्घटना से देर भली हे लक्षात ठेवावे. प्रकृतीची काळजी घ्या. प्रलोभनांपासून दूर राहा. तळपाय सांभाळा. विरोधकांना आपले वीक पॉईंट कळू देऊ नका. वैवाहिक जोडीदाराचे आपल्याबद्दल विनाकारण गैरसमज होतील परिस होतील असे वागू नका. परिस्थिती शांतपणे हाताळा. आजारपणात पैसा खर्च होणार आहे. वृश्चिक रास. विद्यार्थ्यांना परीक्षेत उत्तम यश मिळेल. महिलांना कौटुंबिक सुख मिळणार आहे. ताणतणाव संपलेले असतील. घरसंबंधातील निर्णय फायदेशीर ठरतील. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे असा काहीसा अनुभव या महिन्यात आपल्याला येणार आहे. तेव्हा प्रयत्नाने सगळे लाभ होणार आहेत हे लक्षात असू द्या. उद्योगधंद्यात सफलता, नावलौकिक आणि सांपत्तिक स्थिती भक्कम राहण्याचे योग आहेत. धनुरास. एक नवा उत्साह आपल्याला कामास प्रवृत्त करेल. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळेल. कार्यक्षेत्राची नवी दारे उघडे होतील. उत्तम कौटुंबिक सौख्याचा महिना आहे. घर किंवा वाहन खरेदीचे योग येतील. कौटुंबिक सहलीचे आयोजन करा. लेखक, प्रकाशक, वाणिज्य शाखेतील तज्ज्ञ यांना उत्तम महिना आहे. मानसन्मानाचे योग येतील. महिलांना वैवाहिक जोडीदाराकडून सहकार्य प्राप्त झाल्याने आनंदी राहतील. वृद्धांना तीर्थयात्रा घडण्याचे योग आहेत. मकर रास. संततीच्या संदर्भातील प्रगतीदायक वार्तेने सुखावून जाल. गुरुकृपा होईल. वेगात घोडदौड होईल. नोकरी व्यवसायात उत्कर्ष होईल. सरकारी नोकरदारांना बहुमान प्राप्त होईल. कोर्ट कचेरीची रेंगाळलेली कामे मार्गी लागतील. नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने प्रवास होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या संधी चालून येतील. महिलांना भावंडांचे सौख्य उत्तम लाभेल. कुंभ रास. महिलांनी वैवाहिक जोडीदाराबद्दल संशय घेऊ नये. संशयाचे भूत नात्यामध्ये दुरावा निर्माण करते हे ध्यानात असू द्यावे. मन आशावादी राहील. बुद्धीचा उपयोग करण्याच्या संधी चालून येतील. शारीरिक आणि मानसिक संदर्भातून काहीसा त्रासदायक महिना. मनस्ताप वाढवणाऱ्या घटना घडतील. खर्च हाताबाहेर जातील. बहीण भावंडांशी वादविवाद होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे विशेष लक्ष द्यावे. मीन रास. महिला वर्गासाठी अनुकूल परिस्थिती आहे. सतत यश आणि आर्थिक लाभ देणाऱ्या घटना घडतील. कष्टाला फळ मिळाल्याने आत्मविश्वास वाढेल. वैवाहिक जोडी जोडीदाराकडून आर्थिक लाभ मिळेल. नोकरी व्यवसायात सहकार्याचे उत्तम उत्तम सहकार्य मिळाल्याने कामाचा ताण कमी होईल. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.